माझ्या सोफ्यावर पाय ताणून बसला, काय लाज शरम?
अरे यामध्ये कसली आली आहे लाज शरम? नाही, आता एखादा माणूस दुसऱ्या माणसाच्या घरी जाऊन असे पाय ताणून बसत असेल तर त्यामध्ये कसली आली आहे लाज शरम? नाही, मी काय जनावर आहे का? हा, तफावत जरूर आहे, तफावत जरूर आहे. आता तुम्ही श्रीमंत, चंद्रकांत श्रीमंत, आणि आम्ही काय हो, रस्त्यावरचे भिकारी. समजले? समजले?
हात झाली तुझ्या बेशरमपणाची. पण काय काम आहे?
कोबरा, कोबरा म्हणतात मला. मरणात रात गेली, सरणात तीस गेला, मरणाच्या दारी माझा तेथे हशाच झाला. अरे बदनाम जरी झालो, जिने विकून आलो, सारेच म्हणती मला, तो बघा कोबरा आला, तो बघा कोबरा आला. नाही काय ना साहेब, अहो या कोबराची भली मोठी कोठी आहे बघा, आणि त्या कोठीमध्ये 40-50 बाया रोज धंदा करतात. हा, या धंद्यामधून मला लाख 2 लाख रुपये मिळतात सुद्धा. पण या सगळ्यांमध्ये एक नक्षिकांत सौंदर्यानं नटलेली माझी खास मुलगी आहे. समजले?
आता तुझ्या कोठीवर येऊन पैसे उधळायला मूर्ख समजतोस तू मला?
मला लाथ मारून इथून हाकलून लावशील, पण मला सुद्धा कोबरा म्हणतात, कोबरा. कोणाच्या आयुष्याला डंख मारला ना तर त्या माणसाला पाणी सुद्धा मिळू देत नाही मी. आणि हो, आता मी तुला जे सांगायला इथं आलोय ना, त्यामुळे कदाचित तुला असा हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो. नाही, आपल्या बायकोला बोलावून घे, निदान शेवटच्या क्षणी तरी.
Shut up! माझ्या घरांदाज मुलावर आरोप लावायला आला ना? Get out! I said get out!
Get out, get out म्हणे. कसला घरांदाज मुलगा रे? घराण्याचा अंदाज चुकलेला तुझा हा पहिले मुलगा. तुझ्या या मुलाला रोज पॉकेट मनी देतोस ना? अरे या मुलाच्या हातात रोज पैसे ठेवतोस ना? मग आपल्या मुलाला विचारतोस का की हे पैसे कुठे नेऊन कुचकलेस ते? अरे तुझा मुलगा ते पैसे घेऊन माझ्या कोठीवर येतो उधळण्यासाठी. अरे हा असला मुलगा असण्यापेक्षा साल्याला मारून टाकलेले बरे. हेच सांगायला तुला आलो होतो. Good bye. अरे वा, काय मस्त सिनेमा सुरू होता नाही? पण आता हा सिनेमा इथे संपला. नाही काय हो करण बाबू, आजपासून या कोबराच्या कोठीचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद.
काय बोलताय, त्याचं भान आहे का तुम्हाला?
हो, भानावर आहे म्हणूनच बोलतोय. पण तू मात्र देहभान विसरून आता या क्षणाला या कजरीच्या गळ्यात गळा टाकून उभा होता. पण एक गोष्ट विसरलास करण बाबू, एक बात भूल गए कि इस कजरी को पाना है तो पैसे तो खोने पड़ेंगे.
पण हे सगळं करून काय साध्य करणार आहात तुम्ही?
पैसा, पैसा मिळवायचा या कोबराला. वाटेल तेवढा पैसा, वाटेल त्या मार्गाने. आणि हो, या कोठीवर येणाऱ्या गिरायकाकडून पैसे कसे वसूल करायचे हे मला चांगल्यानं माहिती आहे.
पैसाच हवाय ना?
हो.
एवढे आडेवडे करून बोलण्याचं काय अर्थ आहे? सरळ सांगा.
तुला काय सांगितलं ते तुझ्या डोक्यात गेलेलं दिसत नाही. मैंने कहा कि इस कोठी के दरवाजे तेरे लिए बंद, आणि बंद म्हणजे कायमचे बंद. आणि तसंही करण बाबू, या कोठीवरच्या मुलीला प्रेम करण्याची परवानगी आहे, पण तुझ्यासारख्या माणसांवर नाही, तर फक्त पैशांवर. अरे, तुझ्या घरच्या एक एक माणसाला रस्त्यावरती आणून अन्नाच्या एक एक तुकड्यासाठी मोहताज करायचा आहे मला. आणि तेव्हा स्वतःच नाव सांगेल, कोबरा. मेरा नाम कोबरा है. मरणात रात गेली, सरणात दिस गेला, मरणाच्या दारी माझा तेथे हशाच झाला. बदनाम जरी झालो, जिने विकून आलो, अरे सारेच म्हणती मला, तो बघा कोबरा आला, तो बघा कोबरा आला. रात गेली, सरणात दिस गेला, मरणाच्या दारी माझा तेथे हशाच झाला. बदनाम जरी झालो, जीवे विकून आलो, सारेच म्हणती मला, तो बघा कोबरा आला. अभिनंदन, अरे अभिनंदन चंद्रकांत श्रीमंत, त्रिवार अभिनंदन. अरे काय तुम्ही हे रडत बसलाय? त्यापेक्षा तुम्ही आनंद उत्सव साजरा करा, आनंद उत्सव. पण खरं सांगू चंद्रकांत श्रीमंत, हो, यालाच म्हणतात कर्म. आठवा, आठवा तुमचा भूतकाळ आठवा. अहो, तुमची ती पैशांची गुर्मी आठवा. याच पैशाच्या गुर्मीमध्ये कित्येक लोकांना आपल्या पायदळी तुडवलं असेल हे आठवा. आठवा चंद्रकांत श्रीमंत, आपल्या पैशांची गुर्मी आठवा. अहो, याच पैशाच्या गुर्मीमध्ये कित्येक लोकांना घरात शिरून मारलं असेल. आठवा चंद्रकांत श्रीमंत, अहो, ती पैशांची गुर्मी आठवा. याच पैशाच्या गुर्मीमध्ये कित्येक लोकांना बाहेर काढून मारलं असेल. अहो, याच पैशाच्या गुर्मीमध्ये कित्येक लोकांचं माणसं मागे गुंड पाठवले असतील. अहो, याच पैशाच्या गुर्मीमध्ये कुणीतरी तुमच्या समोर हात जोडून उभा असेल आणि तरी तुम्ही त्याला दूर दूर तुडवलं असेल. चंद्रकांत श्रीमंत, अहो, आठवा तुमचा भूतकाळ आठवा. यालाच म्हणतात कर्मा. अहो, त्या कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर जेव्हा अर्जुन आपल्या हातामध्ये बाण घेऊन त्या कर्णाला मारणार होता, तेव्हा त्याच्या मनामध्ये एक प्रश्न आला आणि तो प्रश्न त्यांनी कृष्णाला विचारला. तो म्हणाला की हे कृष्णा, अरे ज्या माणसाला मी मारायला जातोय तो तर निशस्त्र आहे आणि माझ्या हातात शस्त्र आहे, मग मी त्याला कसा काय मारू? तेव्हा तेव्हा कृष्णाने त्याला हेच उत्तर दिलं की कर्म. अरे अभिमन्यू सुद्धा चक्रव्यूहात अडकल्यानंतर निशस्त्र होता आणि या सगळ्यांनी मिळून त्या एकट्या अभिमन्यूला मारून टाकले. तेव्हा हे अर्जुना, उचल ते शस्त्र आणि सोड त्या कर्णावरती. मरणात रात गेली, शरणात दिस गेला, मरणाच्या दारी माझा तेथे हशाच झाला. अरे बदनाम जरी झालो, जिने विकून आलो, सारेच म्हणती मला तो बघा कोबरा आला, कोबरा, कोबरा आला, कोबरा, कोबरा. मांगता है क्या झेंडू बाम? एक बाम तीन काम. सासूमा, काही काळजी करू नका. अहो, आम्ही मार्केटला चाललोय ना, तुमच्यासाठी झेंडू बाम घेऊन येतो. पण छोटा झेंडू बाम आणू का मोठा? सासूमा, छोटा आणू का मोठा? आई आई ग, अरे बापरे, खूप दुखते का हो सासूमा? आई आई ग. भगवान जब भी देता है छप्पर फाड के देता है. पण नाही, हे सगळं मिळवण्यासाठी हे डोकं मात्र चालवावं लागतं. चला, मला वाटायचं या जगामधला सगळ्यात जहरीला नाग आहे हा किंग कोबरा, पण नाही, माझ्यापेक्षा जहरीली नागिन आहे ही माझी बहीण कजरी. कजरी नाही म्हणायचं, अक्षता म्हणायचं. घरंदाज घराण्याचं नाव अक्षता. सासूबा आणतो, झेंडूबा आणतो. आई आई.
काय खरं सांगू चंद्रकांत श्रीमंत, अरे भाकरीवर सुद्धा तुझं नाव लिहिलेलं नाही आहे. नाही, तुझं नाव कुठे लिहिलंय? तुला सुद्धा मारतो. चंद्रकांत श्रीमंत, अहो आज तुम्ही चक्क त्या कुत्र्याच्या तोंडातली भाकर ओढून स्वतःच्या तोंडात टाकताय आणि अन्नाच्या या एका एका तुकड्यासाठी तुम्हाला मोहताज होताना बघून माझ्या या काळजाला जी ठणक पोचते ना, ती तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. पण हो, एक गोष्ट मात्र सांगतो की त्या मंजिरी आणि रसिकचं बलिदान अजिबात वाया जाऊ देणार नाही, अजिबात वाया जाऊ देणार नाही. तर माझं नाव आहे कोबरा. मरणात रात गेली, शरणात दिस गेला, मरणाच्या दारी माझा तेथे हशाच झाला. अरे बदनाम जरी झालो, जिने विकून आलो, सारेच म्हणती मला तो बघा कोबरा आला, तो बघा कोबरा आला, कोबरा.